मुंबईत सध्या वायू प्रदूषणामध्ये वाढ झालेली आहे. एक्यूआय एकशे शहात्तरवर पोहोचलेला आहे आणि संपूर्ण मुंबईमध्ये आज धुरकट वातावरणाची निर्मिती झालेली आहे. मी सध्या परळ परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणची वरळी परळची ही सगळी दृश्य आपण पाहू शकतो. इथली स्कायलाईन पाहू शकतो, कशा पद्धतीचं वातावरण सध्या मुंबईमध्ये झालेलं आहे. धुक्याची चादर संपूर्ण मुंबईमध्ये पसरल्याचं चित्र स्पष्टपणे पाहायला मिळतो. यासोबतच मुंबईमध्ये गारठा देखील जाणवणार आहे. रात्री किमान तापमान एकवीस अंश सेल्सिअस इतकं नोंद होण्याची शक्यता आहे. सध्याच्या काळातील सरासरी तापमानपेक्षा तब्बल पाच अंशांनी हे कमी होणार असल्याचं सुद्धा हवामान विभागाने सांगितलेलं आहे. हेच कारण आहे की आता धुळीकण मुंबईमध्ये वाढत चाललेले आहेत आणि त्यामुळे धुरकट वातावरणाची निर्मिती सर्व सगळीकडे झालेली आहे. I am D बीने दिलेल्या माहितीनुसार एकोणीस नोव्हेंबरपर्यंत तापमानातील ही घट सुरूच राहणार आहे. सध्या जाणवणारी थंडी ही मध्य आणि उत्तर भारतातून वाहणाऱ्या उत्तरी आणि ईशान्य दिशेच्या वाऱ्यांमुळे जाणवते आणि या वाऱ्यांमुळे मुंबईच्या वातावरणामध्ये थंड आणि कोरडी हवा प्रवेश करत असून तापमानात तात्पुरती घट झालेली आहे. पुढच्या तीन ते चार दिवसापर्यंत अशाच पद्धतीचं हे वातावरण राहणार आहे. त्यामुळे मुंबईकरांनी स्वतःची काळजी घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन हरीश नेगीसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.